नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान संदर्भात ताजा अंदाज देणार आहे उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय आहे दोन्ही समुद्रात कमीदाब सक्रिय आहे परंतु त्याचा भारतीय भूभागावर राजस्थान मध्य प्रदेश पंजाब हरियाणा या राज्यांवर सध्या परिणाम होतो आहे महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज आपला होता आणि त्यानुसार रायगड सातारा पुणे अहिल्यानगरच्या काही भागामध्ये बीड परभणी बासम हिंगोली यवतमाळ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आहे आपण आज बारा तारखेला बघतो की जी एफ एस मॉडेलमध्ये अंदाजात काही बदल नाही एक डब्ल्यू डी सक्रिय राहणारे उत्तर भारत आणि खास करून उत्तर प्रदेश मध्य प्रदेशच्या उत्तरेला याचा थोडा प्रभाव राहण्याची शक्यता आहे तामिळनाडू केरळमध्ये पावसाचं वातावरण वाढू शकतं असा देखील जे एफ एस मॉडेलने अंदाज दिला आहे डब्ल्यूडीचा प्रभाव तेरा तारखेला कमी होईल परंतु कमी दाबांचा प्रभाव दक्षिण भारतात वाढण्याची शक्यता आहे चौदा तारखेला या अंदाजात विशेष बदल नाही विरळ पाऊस दक्षिण भारतामध्ये काही राज्यात असेल मध्य प्रदेशच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण आणि श्रीलंकेच्या दरम्यान कमीदाब हेच वातावरण अजून कायम आहे बंगालच्या उपसागराला सतरा तारखेला आपण एक कमीदाब बघतो हा कमीदाब अठरा तारखेला थोडा तीव्र होण्याची शक्यता आहे या पलीकडे अंदाजात बदल नाही ई सी एम डब्ल्यू मॉडेलने आज बारा तारखेला महाराष्ट्रामध्ये ट्रपलाईन सक्रिय होऊन पावसास अनुकूल ढग काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात निर्माण होऊ शकतात असा एक प्राथमिक अंदाज देण्यात आला आहे ही ढगाळ परिस्थिती उद्या तेरा तारखेलाही राहण्याचा अंदाज एसीएम मॉडेलचा आहे चौदा तारखेला चा प्रभाव एसीएम डब्ल्यू मॉडेलने कमी होण्याचा अंदाज दिला असला तरी दक्षिण भारतात पावसाचं वातावरण वाढणार आहे पंधरा तारखेला पुन्हा अर्थ मध्य भारतामध्ये डब्ल्यूडी चा प्रभाव वाढणार आहे दक्षिण भारतात पावसाचं वातावरण कायम राहणार उत्तर भारतात सोळा तारखेला पुन्हा डब्ल्यू डी दाखवला जातो आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरणातच राहणार आहे सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती राहील या पलीकडे वातावरणात बदल नाही अठरा एकोणीस वीस असं फार पावसाळी वातावरण नाही परंतु पुन्हा एकदा एक, दा एक कमी दाब हा तमिळनाडू केरळमध्ये येत असल्यामुळे दक्षिणी राज्यात पाऊस होईल उत्तरेकडील राज्यांमध्ये देखील म्हणजे उत्तर भारतात देखील एक डब्ल्यू डी सरकतो आहे परंतु तसा महाराष्ट्रावर याचा परिणाम होताना दिसत नाही आपण असं बघतो की साधारणपणे जानेवारी फेब्रुवारीमध्ये दक्षिण भारतात कमी आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी हे वातावरण असतं परंतु बऱ्याचदा यामध्ये एक ट्रपलाईन तयार होऊन महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडत असतो परंतु अख्खा जानेवारी आपला कोरडा जातो आहे या ठिकाणी फारसं पावसाळी वातावरण तयार होत नाही किंवा ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे मात्र आपण असं बघतो की पुढील वातावरण कसं असेल याविषयी सुद्धा जाणून घेण्यास आपल्याला आवडेल आणि आपण ते सुद्धा बघणार आहोत आपण बघतो की साधारण एकवीस तारखेला उत्तर भारतात पुन्हा नव्याने डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे आणि केरळ तामिळनाडूमध्ये पावसुरी वातावरण आहे परंतु महाराष्ट्रावर याचा फारसा परिणाम नाही सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतो पश्चिम पूर्व अशा प्रकारची हलकी ढगाळ परिस्थिती सरकते आहे सध्या महाराष्ट्रामध्ये एक हजार सोळा एकटा बसकलचा हवेचा दाब आहे महाराष्ट्रात थंडी आहे परंतु तिचं प्रमाण कमी आहे जवळपास सोळा ते सतरा अंश सेल्शियस काही ठिकाणी अठरा एकोणीस अंश सेल्शियस पर्यंत तापमान वाढलेलं आहे सोलापूरला वीस अंश सेल्शियस सांगली नांदेडला एकोणीस अंश लातूरला एकोणीस अंश बीडला एकोणीस अंश एल्शियस तापमान वाढतंय नागपूर अमरावती अकोलेला देखील एकोणीस अंशियस तापमान वाढते म्हणजे थंडीचं प्रमाण काहीसं कमी होण्याची शक्यता आहे पंधरा तारखेला पूर्व विदर्भात थोडं थंडीचं प्रमाण जरी असलं तरी उर्वरित महाराष्ट्रामध्ये नंदुरबारला वीस अंश एशियस सोलापूरला वीस अंश एसिअस पुन्हा नांदेड बीडला वीस ते एकोणीस अंश एसियस म्हणजे थंडीचं प्रमाण कमी होत आहे जवळपास थंडीचं प्रमाण हे पूर्व विदर्भात थोडं जाणवलं तरी इतरत्र कमी राहणार आहे आपण बघतो की सांगली सोलापूर या भागामध्ये वीस अंश शेल्शियस तापमान अठरा तारखेला राहणार आहे इतरत्र अठरा अंश शेल्शियस राहील म्हणजे याचा अर्थ हलकी थंडी आपल्याला सकाळी जाणवणार आहे रात्री जाणवणार आहे परंतु एकूण थंडीचा प्रभाव जो आहे तो कमी राहणार आहे आणि सध्या जानेवारीमध्ये पिकांना थंडीची तशी आवश्यकता असते असा विचार करता थोडं थंडीच्या प्रमाणात वाढ ही वीस तारखेपासून होईल असा अंदाज आहे कारण ढगाळ परिस्थिती त्यानंतर कमी होण्याची शक्यता आहे आपण बघतो उत्तर भारतामध्ये उत्तरेला डब्ल्यू डी दक, आहेत द कमी कमीदाब आहेत परंतु मध्य भारतावर भारता त्याचा परिणाम जानेवारीच्या उरलेल्या कालावधीमध्ये नाही आपण महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज दिलेला आहे पावसास अनुकूल ढग आज देखील काही विभागात असू शकतात परंतु फार पावसाळी प्रभाव नाही पावसाचा अंदाजच महाराष्ट्रामध्ये तयार होत नाही आहे केवळ ढगाळ परिस्थिती काही विभागात तयार होते आहे अगदी बारा तेरा चौदा आपण कसंही बघितलं तरी थोडी ढगाळ परिस्थिती आपल्याकडे पावसाचा अंदाज महाराष्ट्रात तयार होत नाही कारण तशा प्रकारचे ना डब्ल्यू डी आहेत ना कमी दाब आहेत कारण ज्याही विभागात ते तयार होतात त्याच राज्यांमध्ये ते पाऊस देत आहेत महाराष्ट्रावर त्याचा फारसा परिणाम होताना दिसत नाही ही जी ढगाळ परिस्थिती आहे ती पावसास अनुकूल नाही एखाद्या विभागात स्थानिक वातावरण पोषक झाल्यास त्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो या पलीकडे या पावसाचा विशेष अंदाज नाही पंधरा तारखेला आपण तेच वातावरण बघतो वीस सोळा तारखेला तेच अंदाज आपण बघतो त्यामुळे महाराष्ट्रात फार पावसाळी अंदाज नाही आहे थंडी या ढगाळ परिस्थितीमुळे कमी होते साधारण वीस तारखेपासून ती थंडी परत वाढणार आहे तोपर्यंत बऱ्याच भागात अजूनमधून ढगाळ परिस्थिती निर्माण होईल या पलीकडे महाराष्ट्रामध्ये फारसा अंदाज नाही